धुळे जिल्ह्यातील सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावर डांगुर्णे गावाजवळ एक दुर्दैवी घटना घडली, ज्यात सिद्धी ट्रॅव्हल्सच्या एका प्रवासी बसला आग लागली. हिंगणघाट येथून शहादा येथे लग्नासाठी जात असलेल्या या ट्रॅव्हल्सला डांगुर्णे गावाजवळ अचानक आग लागली. अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन यांनी दिलेल्या माहितीनुसार बसच्या हेडलाईटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आग इतकी भीषण होती की संपूर्ण ट्रॅव्हल्स जळून खाक झाली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी तत्काळ अग्निशमन दलाने धाव घेत आग आटोक्यात आणली. या घटनेमुळे सोनगीर दोंडाईच्या मार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. स्थानिक पोलिसांनी आणि प्रशासनाने तातडीने मदतकार्य करून परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रवासी सुखरूप असल्याने मोठी दुर्घटना टळली. या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी सुदैवाने कोणतीही गंभीर परिस्थिती उद्भवली नाही. प्रशासनाने या घटनेची गंभीरता लक्षात घेतली असून पुढील तपास सुरू आहे.